madha लोकसभेसाठी आता नवीन राजकीय समीकरणे समोर येत आहेत. नुकतेच राष्ट्रवादीचे sharad pawar गटाचे madha लोकसभेसाठीचे संभाव्य उमेदवार म्हणून mahdev जानकर यांच्या नावांची चर्चा सुरू होती आणि तसे संभाव्य यादीमध्ये नावही mahdev जानकर यांचे आले होते. परंतु आज mahdev जानकर यांनी महायुतीमध्ये जाऊन महायुतीशी जुळते घेतले आहे आणि महायुतीकडून ते परभणी मतदारसंघात जागा लढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे आता sharad pawar गटाकडून madha लोकसभेसाठी कोणता उमेदवार असणार याची मात्र सर्वांना उत्सुकता लागली आहे. महायुतीतील उमेदवारांची संपूर्ण यादी दोन दिवसामध्ये जाहीर होण्याचे संकेत सुनील तटकरे यांनी दिले आहेत. परंतु परंतु महाविकास आघाडीतून madha लोकसभेसाठी कोणता उमेदवार असणार याची मात्र अद्याप कोणतीही चर्चा नाही. sharad pawar हे पुढील यादीमध्ये आता madha लोकसभेसाठी कोणता उमेदवार ठरवणार की मोहिते पाटील हेच तुतारी हाती घेणार हे पाहावे लागणार आहे. त्यातच आज रणजितसिंह मोहिते पाटील यांनीही devemdra fadanvis यांची भेट घेतल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे मोहिते पाटील sharad pawar गटाकडून आता तुतारी या चिन्हावरती madha loksabha निवडणूक लढवणार का का sharad pawar हे madha लोकसभेसाठी कोणता उमेदवार देणार याकडे मात्र सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. तर मोहिते पाटील गट सध्या राज्याच्या राजकारणामध्ये चांगलाच चर्चेत आला आहे. मोहिते पाटील गट सध्या कोणती भूमिका घेणार हेही येत्या एक ते दोन दिवसामध्ये समोर येणार असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे madha लोकसभेसाठी संपूर्ण राज्यात एकच चर्चा निर्माण करीत आहे आणि राजकीय जाणकारांकडून madha लोकसभेसाठी कोणता उमेदवार असणार यामध्येही संभ्रम निर्माण झाला आहे. येत्या काही दिवसामध्येच महाविकास आघाडी व महायुती यांचे उमेदवार फायनल झाल्यानंतर खरी लढत कोणात होणार हे समोर येणार आहे.